सांगलीच्या जत तालुक्यातील पूर्व भागात अतिवृष्टी झाल्यानं शेतीचं नुकसान झालंय. या नुकसानाची सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पाहणी केली. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे तात्काळ सुरू करावे, एकही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहू नये अशी सूचना यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी संबंधित विभागाला दिली. चार दिवसात पंचनामे पूर्ण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आले.
मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अ, अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे. आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की, की पुढील दोन दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. आम्ही हे लवकरात दोन तीन दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.